कालच निकाल लागलेले आहे. निकाल अत्यंत उत्तम लागलेले आहे. हा जनादेश, मॅन्डेट हे या देशातली हुकुमशाही मोदी पुरस्कृत भाजपाची, त्याविरुद्ध हा जनादेश आहे आणि हा जनादेश स्वीकारून ज्या कॉजसाठी आम्ही लढाई सुरू केली ती लढाई चालू ठेवायची आहे. अर्थात हा जनादेश म्हणजे हे मॅन्डेट आम्हाला Narendra Modi यांची हुकुमशाही हटवण्यासाठी आहे. आता तुम्ही म्हणा सत्ता स्थापनेचा दावा करणार का? आज एक ठराव आम्ही मंजूर केला की Narendra Modi आणि त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या सह सहकारी पक्षांनी सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे. त्यांचा मोठा पक्ष आहे, लार्जेस्ट पार्टी. आमच्या म्हणणं त्यांना करू द्या. लोकांच्या मनाची इच्छा आहे, पीपल्स डिझायर, त्यामुळे आम्हाला हा मॅन्डेट दिला. आम्ही असं ठरवलं की लोकांच्या मनातली इच्छा त्यानुसार योग्य वेळी आम्ही पाऊल उचलू आणि त्या दृष्टीने तयारी सुरू आहे.
आज ममता बॅनर्जी यांनी त्यांचा प्रतिनिधी पाठवला होता, अभिषेक बॅनर्जी.
नक्की होय,
आता ममता बॅनर्जी पुन्हा इंडिया अलायन्समध्ये आले आहेत.
ममता बॅनर्जी या इंडिया अलायन्सच्याच घटक आहेत, त्या कुठे गेलेल्या नाही. जसं पंजाबमध्ये काँग्रेस आणि अकाली आप हे एकमेकांच्या विरुद्ध लढले, आज आपचे प्रतिनिधी हजर होते. ही त्या त्या राज्यातली एक राजकीय मजबुरी असते, तशी ती प्रत्येक राज्यात झाली, पण आम्ही सगळे एकत्र आहोत.
अलायन्सला युती किंवा आघाडी यांना केंद्रीय राजकारणात निमंत्रक महत्वाचा असतो, तर त्या बाबतीत, कारण इंडिया अलायन्सचा अजून कोणी निमंत्रक नाही आहे, तुम्ही खरगेंचं नाव समोर आलं होतं, तर त्या बाबतीत काही चर्चा झाली का?
आणि या विषयावर आता आता पुन्हा एकदा आम्ही निवडणुकीनंतर एकत्र जमलेलो आहोत. आधी निवडणुकीच्या आधीचा माहोल होता, आता निवडणुकीनंतर आम्ही एक फार मोठं मॅन्डेट घेऊन आलेलो आहोत. निमंत्रक असावा अशी भूमिका काही पक्षांनी घेतली, त्याच्यावर चर्चा केली, भविष्यात तो निर्णय होईल.
उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की सत्ता स्थापनेचा दावा करावाच लागेल, तर उद्धव ठाकरेंचं जे मत,
त्या संदर्भात उद्धव ठाकरे साहेबांचे जे म्हणणं आहे ते मी आणि अरविंद सावंत यांनी आज बैठकीमध्ये मांडलं. लोकांनी आपल्याला मॅन्डेट ही सत्ता स्थापनेसाठी जरी दिला असेल आणि आपल्याकडे या क्षणी तो आकडा नसला तरी भविष्यात तो आकडा होण्याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्या दृष्टीने आपण पावलं टाकूया आणि ह्याच्यावरती अनेक आमच्या सहकारी पक्षांनी त्याच्यावरती संमती दर्शवली आहे.
एनडीए मध्ये जी बैठक झाली ती यशस्वी बैठक पार पडली, ज्यात चंद्रबाबू आणि नितीश कुमार यांनी समर्थन दिलेलं आहे आणि सत्ता स्थापनेचा दावा लवकरच केला जाणार आहे.
असं आहे की आता ते सत्ता स्थापनेचा दावा करतील, ही बैठक यशस्वी झाली की नाही हे पुढल्या सहा महिन्यात कळेल.
आठ तारखेला शपथविधी मोदींचा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की नितीश कुमार, चंद्रबाबू किंवा एनडीएची युती टिकणार नाही?
मी असं म्हणतोय की ही बैठक आणि ही त्यांची आघाडी यशस्वी झाली की नाही हे येत्या सहा महिन्यातच कळेल.
राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना हे जर पुन्हा बैठकीत.
आज जे पक्ष Narendra Modi यांना एनडीए म्हणून समर्थन देत आहेत त्यातले अनेक लोक हे आजही आमच्या म्हणजे इंडियाच्या संपर्कात आहेत. एखाद्या पक्षाचं नाव घेणार नाही, काही काँग्रेसच्या संपर्कात आहे, काही तृणमूल काँग्रेसच्या संपर्कात आहे, काही आमच्या संपर्कात आहे. हे सत्य आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की येत्या सहा महिन्यामध्ये आघाडी किती यशस्वी झाली आहे सध्या सत्ता स्थापनेचा दावा करणारे, हे तुम्हाला येत्या येत्या सहा महिन्यात कळेल.
अशा काही पक्षांना इंडिया अलायन्सकडून काही ऑफर देण्यात आली आहे.
हे ऑफर द्यायची किंवा काय चर्चा करायची ते आमचं आम्ही पाहू. त्या संदर्भात प्रत्येकाचा संवाद एकमेकांच्या आणि तो संवाद आणि दरवाजे उघडे ठेवणं हे आघाडीमधलं एक कर्तव्य असतं.
मोदींना विरोध वगळता इंडिया आघाडीचा कॉमन मिनिमम प्रोग्राम काय असेल?
हा एका व्यक्तीला विरोध नाही. ही लढाई या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करणं, संविधान वाचवणं. एक लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी संविधान बदलण्याची भाषा केली ते भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार पराभूत झाले. फैजाबादला लल्लन सिंग याने आम्हाला चारशे जागाचा संविधान बदलू सांगितले, ते पराभूत झाले. ज्योती मिर्धा, आम्ही संविधान बदलू चारशे जागा या, ते पराभूत झाले. स्मृती इराणींची तीच भाषा होती, त्या पराभूत झाल्या. या देशातल्या जनतेनं संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना पराभूत केलेलं आहे. फैजाबाद म्हणजे अयोध्या, अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झाला. त्याचबरोबर उत्तर प्रदेशातलं रामाचं अजून एक प्रमुख स्थान चित्रकूट, तेथे सुद्धा भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. दोन्ही प्रभू श्रीरामाची महत्वाची स्थान, त्याच्यावर राजकारण सुरू होतं श्रद्धेचं, त्या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा किंवा मोदी विचाराचा पराभव झालाय. याच्यामध्ये पर्याय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.